अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. विधिमंडळ अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरळीतपणे पार पडलंय. सगळी विधेयकं मंजूर झालेत. अंतरिम अर्थसंकल्प असला तरी समाजातील सर्व घटकांना न्याय देणारे निर्णय आम्ही घेतलेत. विरोधी पक्षाची भूमिका सुमार होती. सर्वसामान्य जनतेसाठी झटणारा विरोधी पक्ष जाणवला नाही. देशासाठी मोदीजींचं विकासात्मक प्रयत्न आहेत, त्याला पूरक असा अर्थसंकल्प आहे.
फायदा होणार, आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा त्यांना मिळणार आणि त्यामुळे त्यांच्या संमतीनेच आपण हे निर्णय घेतलेला आहे. अंगणवाडी सेविकांना देखील आपण न्याय दिलेला आहे. आशा सेविका ज्या आहेत त्यांनाही आम्ही न्याय देणार. त्यांच्याबद्दल देखील कॅबिनेटमध्ये चर्चा झालेली आहे. ते देखील आशा वर्कर ज्या आहेत त्या देखील खूप चांगलं काम करतात. अतिशय दुर्गम भागामध्ये जाऊन रुग्णांची, नागरिकांची सेवा होते. अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविका हे देखील आमच्या शासनातले महत्त्वाचे घटक आहेत, त्यांना देखील आम्ही न्याय त्या ठिकाणी देणार आहोत.
धन्यवाद. चला निघू दे.
4 दिवसाचं अंतरिम आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरळीतपणे, यशस्वीपणे पार पडलेलं आहे. त्यासाठी मी विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेच्या उपसभापती दोघांचे मनापासून अभिनंदन करतो. पूर्णपणे शासकीय कामकाज पूर्ण झालं, विधेयक सगळी मंजूर झाली. दोन्ही आमचे उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ या सर्वांनीच या अधिवेशनामध्ये पूर्ण सहकार्य केलं आणि या अधिवेशनामध्ये जरी हे अंतरिम अर्थसंकल्पीय अधिवेशन असलं तरीसुद्धा राज्यातल्या सर्व घटकांना, मग शेतकरी असतील, कामगार असतील, महिला भगिनी असतील, युवक असतील, ज्येष्ठ असतील, या सगळ्यांनाच, उद्योजक असतील, या सर्वांना न्याय देणारं असे निर्णय आम्ही घेतले. आणि खऱ्या अर्थाने या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाची कामगिरी अतिशय सुमार होती. विरोधी पक्ष अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेच्या न्याय हक्कासाठी झटणारा विरोधी पक्ष नेता सभागृहात दिसला पाहिजे होता, परंतु दुर्दैवाने चहापानाच्या बहिष्कारापासून त्यांचं जे पत्र दिलं होतं तेव्हापासून आजचं 293 पर्यंतचं जे प्रस्ताव होता, या सर्व हा जो काय प्रस्ताव होता, मी सभागृहात देखील म्हणालो, एकच स्क्रिप्ट होती आणि त्यामुळे ते गोंधळलेले आहेत आणि कॉन्फिडन्स नसलेला विरोधी पक्ष पाहायला मिळाला. खऱ्या अर्थाने देशाच्या विकासामध्ये आणि मोदीजींच्या संकल्पनेमधले खऱ्या अर्थाने या देशाला विकासाकडे नेणारा जसा मोदीजींचा प्रयत्न आहे त्याला पूरक असा हा अर्थसंकल्प आम्ही मांडला, असं अधिवेशन होतं.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.